आरोपी आतंकवादांच्या मदतीनं उद्धव ठाकरे मत मागतायत, ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं वक्तव्य. मुंबईकर मोदींच्या नेतृत्वातील सर्व उमेदवारांच्या मागे समर्थन देत आहेत, पण नागरिकांच्या समर्थनावर जणू काही निवडणूक लढवायची नाही असा निर्णय आणि असे मुद्दे घेऊन महाविकास आघाडीचे आणि विशेषतः उबाठा सेना दिसते. कसाबचे उदात्तीकरण करत तुष्टीकरण करण्यात काँग्रेस कमी पडलं की काय? आता उबाठा सेना व उद्धव ठाकरे तुम्हाला सवाल आहे, तुम्ही तर काँग्रेसच्याही वर गेलात. काँग्रेसने कसाबचं समर्थन केलं, तुम्ही तर बॉम्ब ब्लास्टचा आरोपी असलेला बाबा चौहान व इकबाल मुसा ज्याला दोष सिद्ध होऊन शिक्षा झालेली आहे, मुंबईकरांचा त्याने जीव घेतलाय असं न्यायालयाने सांगितलंय. अशा व्यक्तीची मदत घेऊन तुमचा उमेदवार मतदारांसमोर जातोय, याचा अर्थ दोषसिद्ध आरोपी आतंकवाद्यांच्या मदतीनं उद्धव ठाकरे तुम्ही मत मागताय. मुंबईकरांना तुम्ही कसं संरक्षण देणार? आतंकवादाच्या विरोधात एकत्र या, मुंबईच्या योद्ध्यांच्या बाजूने एकत्र या असं मी आवाहन करतो. या उबाठा सेनेला आणि काँग्रेसला दंडित करा.
मुंबईतील सहा लोकसभेच्या जागांच्या निवडणुकीचा प्रचार जोमाने सुरू आहे. मुंबईकर नागरिक माननीय मोदीजींच्या नेतृत्वातील सर्व उमेदवारांच्या, महायुतीच्या उमेदवारांच्या मागे समर्थन देत आहेत, पण नागरिकांच्या समर्थनावर जणू काही निवडणूक लढवायचीच नाही असा निर्णय आणि असे मुद्दे घेऊन महाविकास आघाडीचे आणि विशेषतः काँग्रेस आणि उबाठा सेनेचा निर्णयच दिसतोय. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. काँग्रेसच्या नेत्यांनी या लोकसभेमध्ये मतं मिळवण्यासाठी कसाबचीच जणू बाजू घेतली आणि आमचे शूरवीर पोलीस अधिकारी कसाबच्या गोळीने मारलेच गेले नाहीत, कसाबने गोळीबार केलाच नाही, ही पाकिस्तान धार्जिनी आतंकवादाच्या समर्थनाची भूमिका घेतली तुष्टीकरणासाठी, मतं मिळवण्यासाठी. काँग्रेस कमी पडलं म्हणून की काय, आता उबाठा शिवसेना, उद्धवजी तुम्हाला सवाल आहे, तुम्ही तर काँग्रेसच्याही वर गेलात, काँग्रेसने कसाबचं समर्थन केलं, तुम्ही तर बॉम्ब ब्लास्ट मधले आरोपी असलेला त्या ठिकाणी बाबा चव्हाण, इकबाल मुसा ज्याला दोष सिद्ध झालाय, शिक्षा झाली आहे, मुंबईकरांचा ज्याने जीव घेतलाय हे न्यायालयाने सांगितलंय, अशा व्यक्तीची मदत घेऊन तुमचे उमेदवार मतदारांसमोर जात आहेत. याचा अर्थ आपण दोषसिद्ध आरोपी आतंकवाद्याच्या मदतीने उद्धवजी तुम्ही मतं मागताय, कुठला मुंबईला संरक्षण तुम्ही देणार आहात? आणि म्हणून मुंबईकर जनतेला माझं आव्हान आहे की आतंकवादाच्या विरोधात एकत्र या, मुंबईतल्या योद्ध्यांच्या बाजूने एकत्र या, प्रखर राष्ट्रभक्त विचारांनी मोदींच्या मागे उभे राहा आणि सडोतड त्या ठिकाणी दंडित करा या उबाठा सेनेला आणि काँग्रेसला, ज्यांनी कसाब आणि इकबाल मुसा यांचं समर्थन आणि मदत ही भूमिका घेतली आहे, त्यांचा जाहीर निषेध करा.